पंकुताई, तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको होत. पंकुताई, तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको होत. नागेशवाडीत का बोलले लोक? वंजारी समाजाचे लोक बोलले. सुरेश धसने दोन वाजता फोन घेतला, माझ्या गाडीतून ऍक्सिडेंट झाला, दोन माणसं गेलते, सुरेश अण्णांनी सगळं काही नीट केलं. आमचे गाड्यावाले इतके खतरनाक आहेत, रेल्वेच्या गेटला धडका हाणते, काही करते, गोव्यात वरून खाली जाते. बर का, त्याच एक लाख दोन लाख खर्च येत असेल तर सुरेश धस तो तीस चाळीस हजार. पंकुताई, तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको होत. तुम्ही कोणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही. मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत. आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच. माझा अपमान होईल, समाज मला उलट बोलन, हे अजिबात नाही. बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय फडके दाखवले, आष्टी मतदारसंघात तसं काही झालं नाही. त्याला मोरल आमचं आहे. आम्ही पण विनंती केली, कोणी असलं काही करायचं नाही. आणि बत्तीस हजार अमुक मताची लीड दिली. जे मग इकडच्या गावात मतदान झालं की तुमच्या जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं ती मतं ओबीसीचे मत. आता बघा ना, ओबीसीचे मत आहेत का कोणा? अरे जिथं सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे, तुम्ही कोतवालांचं ऐकायला लागलात, हे रगेले एवढं सोपं नाहीये. माझ्या खरंच नादी लागायचं काम नाही. हे के जे होईल ते होईल राजकारणात, पण वाकून झोकून राजकारण करणारा नाही. झोकणार तुम्हीच म्हणत असतात गोपीनाथरावांची शिकवण आहे, ओकणार नाही, मातणार नाही, कोणापुढं झोकणार नाही, मोडेन पण वाकणार नाही. बरं का, मी मोडेन पण तुम्ही असं करायला नको होत. ते पण मान्य केलते. तुमचा कोणता अनुरोध सानप गाडीत, मी ज्या दिवशी तुम्ही सभेला आला, अनुरोध सानप ह्यांच्या गाडीत आलते, तात्या आपणच इकडं, तुम्ही प्रकाश आपण आपण इकडे सतरांजा उचला, सगळं करा. प्रीतमताईच्या मागच्या निवडणुकीत धोंडे साहेब फक्त प्रीतमताईचा दौरा आला की लगेच फक्त त्यांच्या दरवाजाच्या मागच्या बाकावर बसायचे आणि त्यांनी दरवाजा उघडला की उतरायचं. एवढा झंटा फंटा कार्यक्रम राहायला मेले. आम्ही सतराच्या उचलून स्टेज लावून प्रीतम मत द्या बाबा, हे करा, ह्यासाठीच राहील. आम्ही कधी बी असं पुढं पुढं करत नाही. लुलपी अवलाद नाही माझी. पुढं जाऊन असं करा म्हणण्याच, आम्हाला हे द्या, आम्हाला हे द्या. हा नाही मिळालं तर नाही मिळालं, काय नाही मिळालं तरी चालेल. पाचव्या टर्मचा आमदार आहे, आता मी सुद्धा सिनियर आमदार झालोय, मी ज्युनियर नाही. आष्टी मतदारसंघात सुद्धा मी पाचव्या टर्मचा आमदार झालोय आणि पाचवी टर्म ही सिनियर मोस्ट टर्म असते. पाच टर्म मी राजकारण केलंय, परंतु असं केलं नाही. पंकुताई माझ्यासारखा पंकुताई हा शब्द वापरतो, त्याचं कारण असं आहे, गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या, त्या लहान होत्या म्हणून पंकुताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही. त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे, मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बरं का. पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणलं मी, ताई साहेब म्हणलं, तुम्ही काय मान राखला माझा, असं कस काय केलं तुम्ही? हे करायला नको होतं, तुम्ही जे नको ते केलं. मला पाडायला निघाले आणि ही शिट्टी आणता माझ्या विरोधात. अरे हे एवढं मोठं बदगाड आहे पंकुताई, हे कवर हलू हलणारच नाही. आता तर हे बदगाड परत येतच नाही कधी. आणि यांच्या संस्थेवर काम करणाऱ्या मास्तरांनो, आज संध्याकाळी जल्लोष साजरा करा. हे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.